हॅलो. की डोळ्यात भारत बघतो, मेंदूत स्वधर्म साचतो, जातीचं अध्यात्म वाचतो, निळ्याशार आकाशाखाली मातीत हिरवं पीक काढतो, तांबड्या केसरी सूर्याच्याच साक्षीने मी अखंड भारत डोळ्यात पाहतो, मी अखंड भारत डोळ्यात.
वा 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 वा.
नमस्कार, मी संतोष रामचंद्र जाधव, शहापूर, जिल्हा ठाणे. कवितेचं शीर्षक आहे कण्हत नाही म्हणजे दुखत नाही. की कण्हत नाही म्हणजे दुखत नाही, कृपया असं कोणी म्हणू नये. की कण्हत नाही म्हणजे दुखत नाही, कृपया असं कोणी म्हणू नये. दिसत नाही, ऐकू येत नाही म्हणून ते अस्तित्वातच नाही, कृपया असंही कोणी म्हणू नये.
वा वा.
की कण्हत नाही म्हणजे दुखत नाही, कृपया असं कोणी म्हणू नये. दिसत नाही, ऐकू येत नाही म्हणून ते अस्तित्वातच नाही असंही कोणी म्हणू नये. मी जाणून घेतो जाणीवा दुःखितांच्या, शोषितांच्या, रंजल्या गांजल्यांच्या. मी हळूवार मलमपट्टी करतो त्यांच्या ओल्या जखमांच्या. जखमा त्यांच्या भरून निघतात, रक्तघाव बुजून जातात, म्हणून जखम झालीच नव्हती असं कोणी म्हणू नये. कणत नाही म्हणजे दुखत नाही, कृपया असं कोणी म्हणू नये.
वा.
मी पाहतो जंगलात फिरताना माकडिनीच्या पोटाला बिलगलेल्या पिल्लांना. मी पाहतो शहरात फिरताना मजुराईचं बाळ तिच्या खांद्याच्या झोळीला.
हम्म.
की मी पाहतो जंगलात फिरताना माकडिनीच्या पोटाला तिच्या बिलगलेल्या पिल्लांना. मी पाहतो शहरात फिरताना मजुराईचं बाळ तिच्या खांद्याच्या झोळीला. अशा वेळी ती कणत नाही, ती कणत नाही म्हणजे तिचं दुखत नाही, कृपया असं कोणी म्हणू नये.
वा.
बाप राबतो शेतात, की बाप राबतो शेतात, कारखान्यात आणि कार्यालयात सुद्धा. त्याच्या पायाच्या भेगा फाटतात, त्याचे हात राकट होतात, नको असतो आपल्याला त्याच्या खडबडीत हातांचा स्पर्श. अशा वेळी तो डोळ्यात पाणी आणत नाही, तो कणत नाही म्हणजे त्याचं दुखत नाही, कृपया असं कोणी म्हणू नये. तुझी पोरं, तुझी बाळ, तुझी आई, तुझा बाप, तुझी पोरं, तुझी आई, तुझा बाळ, तुझा बाप, तुझं स्वयंपाकघर, तुझं माजघर, तुझी पहाट, तुझी रात्र आणि तुझं हे सार गोत्र. ती सार सार सांभाळते रे. ती थकत नाही, ती रडत नाही, म्हणून तिला भावनाच नाही असं कोणी म्हणू नये. ती कणत नाही म्हणजे तिचं दुखत नाही, कृपया असं कोणी म्हणू नये.
वा वा.
आई रडते लेक सासरी जाताना, आई हसते लेक माहेरी येताना. आई रडते लेक सासरी जाताना, आई हसते लेक माहेरी येताना. आई देते आशीर्वाद तिच्या पायाशी वाकताना. आई आवरते, आई सावरते आपल्या बांध फुटलेल्या भावनांना. हसून निरोप देते जावयाला, म्हणते सांभाळा माझ्या लेकीला. ती हुंदका गळ्यात साठवते, ती हसू ओठावर आणते. अशा वेळी ती कण्हत नाही हो, ती कण्हत नाही म्हणजे तिचं दुखत नाही. कृपया असं कोणी म्हणू नये. ती कण्हत नाही म्हणजे तिचं दुखत नाही. कृपया असं कोणी म्हणू नये. धन्यवाद.